नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ खरं तर विषाणूबाबत आहे, पण स्टडी म्हणजे जे 10वी 12वीचे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आहे. तर भरपूर जणांच्या 2 दिवसामध्ये कमेंट आल्या की हा जो व्हायरस आहे याच्यामुळे आमच्या परीक्षेवर काय परिणाम होणार का? तर याचं ॲन्सर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि आम्ही IMP question paper 10वी 12वीच्या देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायचे आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. पहा, महाराष्ट्रातही आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. का अलर्ट मोडवर आहे महाराष्ट्रातील आरोग्य विभाग? कारण की पहा, एक चायनामध्ये एक जोरात पसरलेला कोरोना विषाणूसारखा व्हायरस, पहा कोरोना विषाणूसारखा व्हायरस जो आहे या ठिकाणी ठळकलेले कोरोना विषाणू राज्यात अलर्ट. तर त्या व्हायरसचं नाव तुम्हाला माहितीच आहे, HMPV. ठीक आहे, हा जो व्हायरस आहे हा झपाट्याने पसरत आहे आणि तो महाराष्ट्रात म्हणजे भारतात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील प्रत्येक राज्याचे विभाग अलर्ट झालेले आहेत, आरोग्य विभाग. आणि याच्याकरिता काय होणार आहे की हा व्हायरस झपाट्याने पसरत असल्यामुळे हा कोरोनासारखा असं सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, हा व्हायरस राज्य सरकारच्या नागरिकांना मार्गदर्शक सूचना, काही सूचना दिलेल्या आहेत नागरिकांना. पहा काय सूचना आहेत त्या. राज्याच्या आरोग्य मंडळाची रुग्णालयांनाही पत्रे. पहा, प्रत्येक रुग्णालयांना पत्र देण्यात आलेले आहे की हा आजाराचं निदान करण्यासाठी टीम तयार ठेवायची आहे. ठीक आहे, असं पत्र तयार केलेलं आहे. त्यानंतर आता पहा, चीनमध्ये कोरोनासारखा विषाणूचा उद्रेक. हा चीनमध्ये इतकी भयानक परिस्थिती आहे की हॉस्पिटलमध्ये देखील जागा नाही राहिली आहे. त्यानंतर आहे आला रे आला कोरोना हे टाळा. काय काय टाळायचं आहे? डोळे, नाक आणि तोंडाला स्पर्श करणे टाळायचं आहे. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका. त्यानंतर आहे ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधे घेऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे घेऊ नका. ठीक आहे, तर हे काही आपले काही सूचना होत्या. तर तुम्हाला सांगायचं आहे की 10वी ते 12वीची परीक्षा काय रद्द होणार आहे का? तर तसं अजून कुठं पत्रात उल्लेख नाही आणि आलेलं नाही आहे महाराष्ट्र बोर्डाकडून पत्र. जसं येईल तसं आपल्या चॅनलला व्हिडिओ पडेल. पण जर शक्यतो ही परीक्षा होणारच आहे, कारण की तोपर्यंत व्हायरस येत नाही आणि जर नाही झाली तर ती मार्क्स वगैरे लावून किंवा 9वीचे मार्क्स तुमचे धरले जातील, असं काहीतरी करण्यात येईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.